माझं अमित आर्ट म्हणून खरबी रोडवर दुकान आहे. तर त्या माझा असा उद्देश होता की बा राम अयोध्येला सगळे लोक जाऊ नाही शकणार, म्हणून राम रा- अयोध्येमध्ये जे राम मंदिर बनलेलं आहे त्याचं दर्शन हे सगळ्यांना झालं पाहिजे या उद्देशानं मी ते मंदिर बनवलेलं आहे. आणि या मंदिरात आज प्राणप्रतिष्ठा चालू आहे आणि त्यासोबतच माझं इथे शो म्हणून मंदिर लागलेलं आहे.
या मंदिर जो आहे जो तुम्ही बनवलेलं आहे किती म्हणजे तुम्हाला दिवस लागले?
मला सुरुवातीला ज्यावेळेस कोरोना पिरियड होता त्यावेळेस अयोध्ये मंदिराचं बा ते डायग्राम्स आली होती की बा असं असं तयार होणार आहे, ते मी माझ्या कल्पनेनुसार मी ते साकार केलं आणि याला जवळपास कमीत कमी एक महिना लागला मला एक मंदिर बनवायला.
हे जे मंदिरचे जे दरवाजे आहेत हे किती म्हणजे किती दरवाजे आहे एकूण टोटल?
एकूण नाही, आपण त्याला भेटूया.
कम से कम चाळीस प्रकारचे दरवाजे दिलेले आहेत, पण तुम्ही प्रतिमामध्ये जे दिलेले दरवाजे आहेत जे आपण बघू शकतो साईड साईडना ते किती दिलेले आहेत?
हे अडतीस वगैरे आहे त्यात.
कमसे कम यांचं म्हणणं असं आहे की आपण अडतीस प्रकारचे दरवाजे दिलेले आहेत. ठीक आहे, अजून काही ज्येष्ठ नागरिक आपल्यासोबत आहे. भाऊ, तुम्ही काय बोलणार?
हॅलो, जय श्रीराम.
जय श्रीराम.
माझं हेच म्हणणं आहे की बाबा सर्वांना म्हणजे एकत्र करणं आणि संघटित होणं हे एकदम अत्यंत गरजेचं आहे. त्या उद्देशाने आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे इथे महाप्रसादाचा आणि सर्वांनी सहयोग सहयोग दिलेला आहे आणि याबद्दल सर्वांचं धन्यवाद. आणि तुम्ही जे हे हे टी व्हीवर दाखवलं आहे त्याबद्दलही तुम्हाला धन्यवाद.
काँग्रेसच्या ज्या काँग्रेसच्या ज्या काळामध्ये जे सरकार होती त्यांनी जे म्हणजे बीजेपी बीजेपी काँग्रेसच्या काळामध्ये जे सरकार होती, सरकार असल्यामुळे जे ते जे बाबरी मस्जिद आहे जे तोडल्या गेली होती त्याच्याबद्दल तुम्ही का बोलणार?
अरे हे जे देश आहे का नाही आपला, हा देश म्हणजे एक चुकीच्या लोकांच्या हाती गेला होता, त्याच्यामुळे ह्या देशाचा काही विकासच होऊ शकलेला नाही.
अच्छा,
आधी मोदी सरकार जेव्हापासून आली आहे विकासाची भरमार आलेली आहे.
मोदी सरकारच्या विरुद्ध मोदी सरकारच्या बाबत तुम्ही का बोलणार?
मोदी सरकारचं जेवढी तारीफ केली तेवढी कमी आहे, कारण की खूप छान काम करून राहिले ते आणि मलाही असं वाटते का येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते पण निवडूनच आली पाहिजे बहुसंख्येने.
आपल्यासोबत काही अजून ज्येष्ठ नागरिक काकू आहे, कुंबळे काकू सोबत आहे. काकू, तुम्ही काय सांगणार?
मी काय सांगू मग?
नाही, आजच्या कंडिशनमध्ये जे राम मंदिर जे आहे अयोध्यामध्ये बनले गेलेलं आहे त्याबद्दल तुम्ही काय बोलणार आहे?
हां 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 चांगलंच झालं म्हणून बोलणार हो.
चांगलं झालं, तुम्हाला आनंद आहे?
व्यवस्थित आनंद नाही तर काय तर वस्तीमध्ये झाला तर आनंदच आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
हो. हं.
आपण बघू शकतो ज्येष्ठ अजून काहीसे पुष्कळसे नागरिक आहेत आपल्यासोबत.
अच्छा, तुमचं नाव सांगा अगोदर.
प्रणाली वहीकर.
वैद्य. बरं, मला एक सांगा, आता आपण हा खरबी रोडवर अ, भरपूरसे कार्यक्रम केले, पण जे हे कार्यक्रम जे आज होऊन झाला आहे बावीस जानेवारीमध्ये, तुम्हाला तर त्या का जे उत्सव वाटत आहे?
आपण पाचशे वर्षापासून संघर्ष करत आहोत राम मंदिर बनण्यासाठी.
अच्छा,
आज ते बनलंय, ते प्रत्येक भारतीयासाठी एक खूप भावूक क्षण आहे, एक खूप आनंदाचा क्षण आहे. त्याचा हा छोटासा उत्सव आम्ही साजरा करत आहोत. असे भव्य अनेक अनेक उत्सव आता भारतात प्रत्येक ठिकाणी साजरे होत आहेत. आम्ही पण एक खारीचा वाटा म्हणून हा उत्सव करतोय.
खरंच एक मान्यता गोष्ट चांगली आहे का पाचशे वर्ष लागून गेले न्याय मिळाला आणि आज न्याय मिळाला आहे. प्रत्येक घरीमध्ये दिवे लागणार आणि भगवे झेंडे लागणार अशी प्रत्येक लोकांना आशा आहे. मी बी एस फोरच्या माध्यमातून अजून दाखवण्याचा प्रयत्न करील. मी सूरज बिलकर प्रतिनिधी.
यायले विचार, यायले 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 दोन मिनिटं.
बरं,
हे बाजूची आहे.
सांगा.
जय श्रीराम. मोदी सरकारने सांगितल्यानुसार आपण सर्व लोक अयोध्येला जाऊ शकलो नाही, त्या प्रित्यर्थ शेषनगर खरबी रोडवरून आम्ही स्वतः राम मंदिर उभा करून मोदी सरकारचा आणि तसंच रामाचा आम्ही स- हे म्हणजे कार्यक्रम आहे तो आम्ही साजरा करत आहोत.